बातमीपत्राच्या पहिल्या भागात आपलं स्वागत आणि आता बातम्या पाहूयात विस्तारानं. वारंवार गळती लागणाऱ्या काळम्मावाडी थेट पाईपलाईन योजनेबद्दल अनेक शंका उपस्थित होत आहेत. सध्या सोळांकूर कालव्याजवळच्या वॉल्वमधून प्रचंड पाणी गळती सुरू आहे. कारंजा आणि धबधब्यासारखं लाखो लिटर शुद्ध पाणी वाया जात आहे. जलसंपदा विभागाच्या अधिकाऱ्यांनी धरणातून होणारा पाणीपुरवठा थांबवला, त्यामुळं पाणी गळती थांबली, अन्यथा कालव्याचा भराव वाहून जाण्याची देखील शक्यता होती. एकूणच गळकी योजना अशीच काळम्मावाडी थेट पाईपलाईनची आता ओळख होऊ लागली आहे. काळम्मावाडी पाईपलाईनला सोळांकूरजवळ प्रचंड मोठी गळती लागली आहे. आज सकाळपासून एखादा धबधबा आणि कारंजा दिसतो तसं लाखो लिटर शुद्ध पाणी वाया गेलं. एकीकडं Kolhapur आत गेले दोन दिवस पाणी टंचाई आहे, तर दुसरीकडं काळम्मावाडी पाईपच्या गळतीमुळं लाखो लिटर पाणी मातीत जात आहे. जलसंपदा खात्यानं थेट धरणातूनच पाणी थांबवलं, त्यामुळं डाव्या कालव्याचा धोका टळला. पण या प्रकारामुळं काळम्मावाडी योजनेच्या दर्जावर पुन्हा प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. कारण योजना सुरू झाल्यापासून वारंवार पाणी गळती लागते. कधी विद्युत मोटारीत बिघाड होतो तर कधी वॉल्वमधून पाणी वाहून जातं. कारण काहीही असलं तरी Kolhapurकरांना वारंवार पाणी टंचाईला सामोरं जावं लागतंय. कामाचा निकृष्ट दर्जा आणि देखभाल दुरुस्तीमधील हलगर्जीपणा यामुळं काळम्मावाडी योजना वादग्रस्त ठरत असून नागरिकांमध्ये नाराजी वाढतीये. वास्तविक पाणी गळतीच्या ठिकाणी सेन्सर बसवून गळतीची तत्काळ माहिती मिळवणं शक्य आहे, पण महापालिका प्रशासन आणि संबंधित यंत्रणांना पाणी गळतीचं गांभीर्य नाही असंच म्हणावं लागेल.